जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मिरज सांगली रस्ता ते सिनर्जी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ते ST workshop ते कारंजा चौक या 1.25 किलोमीटर लांबीचा हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी 2.5 कोटींचा निधी मंजूर झालाय. या कामाला सुरुवात झाल्याने आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी महादेव अण्णा कुरणे, पंकज म्हेत्रे, दिगंबर जाधव, सागर वनखंडे, श्रीकांत एडके, अमित शिंदे, योगेश दरवंदर, ST depot प्रशासन, सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक Prashant Jagtap, Seva Sadan hospital staff, Gajanan housing society, Lalnagar व भागातील नागरिक उपस्थित होते. गेले 30 ते 35 वर्षांच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. मोहन वनखंडे सर तसेच दिगंबर जाधव यांनी या रस्त्यासाठी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्याकडे पाठपुरावा केला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या रस्त्यासाठी 2.5 कोटींचा निधी उपलब्ध करून देऊन हॉटमिक्स डांबरीकरण कामाची सुरुवात झाली. सुमितदादा कदम, मोहन वानखंडे सर यांनी नागरिकांसह आज रस्त्याची पाहणी करून नागरिकांच्या सूचना घेतल्या. नागरिकांनी समाधान व्यक्त करत समितदादा कदम व मोहन वनखंडे सर यांचा नागरी सत्कार करून आभार मानलेत. या रस्त्याला लागणाऱ्या निधीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनयजी कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न करून नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केले. त्याबद्दल मोहन वनखंडे सर यांनी त्यांचे आभार मानले.
आज मिरज शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणून आपण की इथं असणारं ST workshop, Synergy hospital, Seva Sadan hospital आणि ST वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता याचं काम सुरू झालेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ 1100 मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरामधला दोन भागाला जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे MIDCतून येणारे जे लोक आहेत, गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना मिशन चौकात जावं लागायचं आणि मिशनमधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं. अशा लोकांची आता सोय MIDCच्या असतील, ST workshop असतील, गजानन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत, सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल, हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत, या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे. आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते माननीय समीदादांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. हे खरं मला आश्चर्य वाटतं आहे की दादांनी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम. त्यासाठी विशेषतः समीदादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक 2 आणि 3 या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती. दादा 2 नंबर आणि 3 नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे, इकडं गेला तर 2 नंबर, इकडे गेला तर 3 नंबर, आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समीदादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आला आहे, त्याचं काम सुरू झालं आहे. सुरू झालं आहे म्हणता म्हणता आपण ह्या 15 दिवसात काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची, ST workshop कर्मचाऱ्यांची, इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे. त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद समित दादा.
सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक निसार अहमद इब्राहिम नदाफ. आज इथं कदम साहेबांच्या माध्यमातून इथं जर 1100 मीटरचा रस्ता झालेला आहे. वार्ड क्रमांक 2 आणि 3च्या नगरसेवकांनी प्रयत्नांनी केलेला आहे आणि नागरिकांची आणि आमच्या ST वर्कशॉपमधल्या जवळपास 500-600 कर्मचाऱ्यांची चांगली सोय त्यांनी केलेली आहे. कारण का पावसाळ्यामध्ये ते गुडघाभर चिखल होता, येण्या यायला जायला अपघात वगैरे होत होते, गाड्यांचं म्हणजे चिखलामध्ये घसरगुंडी होऊन हे होत होते. त्याची चांगली सोय केलेली आहे. त्याबद्दल आज त्यांच्या वनखंडे साहेब आणि कदम साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम केलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा.